आणखी एक महत्त्वाची बातमी, सुंदरीचा फोटो पाठवून मोबाईल हॅक करून पैसे चोरण्याचं नवे प्रकार वाढत आहेत. चुनाभट्टीतील एका व्यावसायिकाला अनोळखी नंबरवरून मुलीचा फोटो आणि मेसेज आला. त्यानं कॉल न उचलता मेसेजकडेही दुर्लक्ष केलं, तरी काही मिनिटात त्याच्या मोबाईलवर ओटीपी येऊ लागले. लगेच बँकेत चौकशी केली असता खात्यातून चार लाख एकतीस हजार रुपये काढल्याचं समोर आले. तपासात त्यांचं WhatsApp hack झाल्याचं कळलं. शासनाच्या नावानेही फसव्या लिंक किंवा आणि APK फाईल्स पाठवून मोबाईलचा ताबा घेण्याचे प्रकार सुरू आहेत. अनोळखी लिंक, फाईल्स, ऑफर्स आणि ओटीपी पासून सावध राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.